अपघातात दुचाकीवरील एक जण ठार. सांगली ते मिरज रोडवर अलदार चौकात अपघात. सांगली ते मिरज रोडवर असणाऱ्या आमदार गाडगीळ यांच्या कार्यालयासमोरील अलदार चौक येथे एका भरधाव दुचाकीस्वारानं दुसऱ्या दुचाकीला जोराची धडक देऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील एक जण ठार झाला. सदरचा अपघात हा मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास झाला. अमर केदारी माने असं अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी सुनील गणपती गरडे वय वर्ष त्रेपन्न यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी श्रेयस सुनील गवळी राहणार संजय नगर या दुचाकी स्वारावर गुन्हा दाखल केलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सुनील गरडे हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात राहतात. गरडे यांचे मेहुणे मृत अमर माने हे देखील आपल्या कुटुंबियांसह सांगली शहरातच राहत होते. मृत माने हे गरडे यांची दुचाकी घेऊन सांगली ते मिरज असे निघाले होते. आमदार गाडगीळ यांच्या कार्यालयासमोरील रोडवर ते गेले असता संशयित दुचाकी स्वार श्रेयस गवळी हा त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल भरधाव वेगात घेऊन आला. त्याने माने यांना चालवत असलेल्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात माने हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सुनील गरडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित श्रेयस गवळी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.